नमस्कार मित्र हो, आजची एक नवीन कहाणी आहे. या कहाणीमध्ये एका मुलाने एका मुलीला तिने तिच्यावर प्रेम करावं असं त्याला वाटत होतं आणि मैत्रीच्या नात्यातून त्यांचं एकमेकावर प्रेम पण होतं, पण ते नातं फक्त मैत्रीचं होतं. परंतु त्याची नियत अशी फिरली की त्या मैत्रीच्या नात्यात त्या मुलाने तिच्या संग लग्न करावं अशी त्याची आट होऊन गेली आणि ते मुलीला मान्य नव्हतं. मला सांगा मित्र हो, एक नातं असतं मित्राचं, मग ते मुलगा असो का मुलगी असो, मुलासा मुलासोबत ज्यावेळेस मैत्री होते त्यावेळेस मुलगा मुलासोबत मैत्री करू शकतो, मग मुली मुलासोबत मी मैत्रीपणा का करू शकत नाही? परंतु अशा नीच विचाराच्या मुलाच्या डोक्यामध्ये, ज्यांचे विचार नीच आहेत, खालचे आहेत, ज्यांना कोणती कल्पना नसती, अशाची असेच त्यांना वाटतं की ह्या मुली प्रेम करतात आणि म्हणूनच आपल्यासोबत बोलतात. त्यामुळे हे मुलं त्या मुलीसोबत त्या प्रेमाचा गैरफायदा करून त्यांच्या जीवाला काळीमा देतात. तर हॅलो नमस्कार सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मला सांगायचे आजच्या चॅनलमध्ये की हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी, तुमच्यापर्यंत येण्यासाठी एक प्रोत्साहन भेटते. तुमच्यापर्यंत अशी व्हिडिओ यावेत हा आमचा उद्देश आहे की तुम्हाला यातून काहीतरी शिकायला भेटतं. आणि खरोखर मला एक माझ्या असेच कोणाचा तरी, पण माझा तो सबस्क्रायबर आहे, त्या सबस्क्रायबरने मला सांगितलं की मी तुमचा व्हिडिओ बघून एका गुन्ह्यातून अलिप्त झालो, तर त्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर माझे सदस्य तुम्ही स्वीकारा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ पुणे शहरातील आहे. आपण बघतो पुणे शहरामध्ये सर्वात जास्त घटना आता न्यूज न्यूजमध्ये ऐकायला येतात वेगवेगळ्या पद्धतीच्या. आपण बघतो तर तिथे एक फेमस हॉस्पिटल म्हणून त्याची तर घटना आपण बघितलीच, त्याचे तर अवघडच आहे. तो पण त्या आताच नुकतीच घडलेली त्या संदर्भात एक घटना आहे, जी कहाणी ती आत्ता आपण या चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये असं झालं की एक मुलगा, त्या मुलाने त्या मुलीवर प्रेम करावं आणि त्या मुलीने याच्यासोबत प्रेम करून लग्न करावं असं त्या मुलाचं एकतर्फी प्रेम होतं. त्या दोघांची भरपूर दिवसाची मैत्री होती. मैत्रीचं रूपात तर तो मुलगा प्रेमात करू पाहत होता, पण मुलीचं असं काहीही म्हणणं नव्हतं. मुलगी साफ लग्न करण्यासाठी नकार देत होती. तर चला ही घटना कुठे झालेली आपण सविस्तरपणे बघूया. मुलीचं नाव आहे Prachi Vijay Mane. ही राहणार आंबेठाण, तालुका खेड, जिल्हा पुणे या शहरातली आहे. मुलीचं वय जमते फक्त एकवीस वर्षे आहे आणि या मुलीच्या गळ्यावर जो सुरीने वार करणारा आरोपी, त्या आरोपीचं नाव आहे aviraj ramchandra Kharat.
हा मुलगा राहणार बहे, तालुका वाळंबा आणि जिल्हा Sangali या शहरातील आहे. हा पुणे शहरामध्ये आला होता आणि आल्याच्या नंतर हा तिथे कोणत्या तरी कामानिमित्त तिथे आला होता. त्याचं रूपांतर असं मैत्रीत गेलं होऊन गेलं. कोणासोबत? प्राचीसोबत. प्राचीसोबत मैत्रीत रूपांतर झाल्याच्या नंतर त्याला वाटायचं की ही माझ्यावर प्रेम करते, परंतु प्राचीला असं काही वाटत नव्हतं. अविराजने प्राचीला भरपूर वेळेस सांगितलं होतं की तू माझ्यासोबत लग्न कर, परंतु प्राची लग्न करण्यास साफ नकार देत होती. असंच दिवसेंदिवस होत गेलं आणि एक दिवस असा उजेडला, तो म्हणजे अठ्ठावीस जुलै रात्री दहा अकराच्या दरम्यान अविराज हा प्राचीच्या घरी गेला होता. प्राचीच्या घरी गेल्याच्या नंतर प्राचीला त्याने विचारलं होतं की तू माझ्यासोबत लग्न कर, परंतु प्राचीने त्याला लग्न करण्यास नकार केला होता. त्यानंतर प्राचीने तिला नकार केल्यामुळं तो तिथून नाराज झाला आणि त्याने प्राचीचा मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्याच्या नंतर तो मोकळ्या पटांगणामध्ये आला फिरण्यासाठी. तिथे प्राचीला बोलून घेतलं. बोलून घेतल्याच्या नंतर प्राचीला तिथे अजून त्याने प्रश्न विचारला, तू माझ्यासोबत लग्न कर. त्यावेळेस प्राचीने त्याला तेच उत्तर दिलं की मला लग्न तुझ्यासोबत करायचं नाही, तुझं आणि माझं नातं जे फक्त मैत्रीचं असेल ते असेल, मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही. याचा राग अविराजला ज्या भयंकर आला, त्या रागाच्या भरात अविराजनं जशी ना सुरी काढली, चाकू काढला आणि प्राचीचा गळा चरचर चिरला, तिच्या गळ्यावर वार केले. जसं बकरं चिरता तसं ते तिच्या गळ्यावर वार केले. वार केल्याच्या नंतर प्राची जागीच पडली. रक्ताने बंबाल झालेली प्राची मदत मागू लागली, परंतु तसं काही कोणी त्या टायमाला आले नाही, कारण तिथे सर्व अंधार होता आणि त्या अंधाराचा फायदा घेऊन अविराजनं प्राचीवर वार केले, तिचा गळा कापला. तिथेच प्राचीचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याने तिथून पळ काढला. पळ काढल्याच्या नंतर तो जशी गाडी घेतली आणि फरार झाला. तिथून त्याने सातारा कराड मार्ग पकडला. सातारा कराड मार्ग पकडल्याच्या नंतर बरोबर तो सातारा कराड मार्गे निघाला. मग सातारा कराड मार्गाने जेव्हा ती घटना पोलिसांना माहीत झाली, पोलीस पथकाने एवढी कमाल केली की एन एच हा जो रस्ता आहे एन एच फोर हा जो हायवे आहे, या हायवेवर एक असा प्लॅन केला, एक सापळा रचला आणि पोलीस त्यापर्यंत पोहोचले. यामध्ये पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक थ्री चे गुन्हे शाखेचे पोलीस आहेत, त्यांनी यामध्ये यामध्ये मोलाची कामगिरी केलेली आहे. त्यांनी तांत्रिक दुर तांत्रिक पद्धतीने, एक टेक्निकल पद्धतीने मोबाईलच्या आधारे या आरोपीला पकडलेले आहेत आणि त्या आरोपीच्या हा आरोपी जिथे जिथे जाईल त्या त्या दिशेने हे पोलीस लोक येऊ लागले आणि त्याला पकडलं. परंतु ज्यावेळेस पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले त्यावेळेस हा असा सुसुट्याने पडत होता की यामागे केवळ वाराच मागे लागलेला आहे असा तो पळू लागला. पोलिसांनी यामागे जवळपास पोलिसांची याची चांगलीच घसमट झाली.
पोलिसांनी याच्यावर जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर पाठलाग करत त्याच्यामागे त्याचा पिछा सोडला. यामध्ये एका पोलिसाची तर विशेष कमाल म्हणाव, ज्याची अंमलदाराची अंमलदारांनी कोणती जीवाची पर्वा न करता त्याचा पाठलाग केला आणि त्याला तिथेच पकडले. मग या पथकातील जे अंमलदारांनी त्याला ताब्यात घेतलं होतं, त्या त्याला ताब्यात घेतल्याच्या नंतर म्हाळुंगे एम I D सीचे पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत या आरोपीला दाखल केले. प्राची ही मूळची राहणार उरण, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा Sangali या जिल्ह्यातील आहे आणि हा सुद्धा Sangali जिल्ह्यातीलच आहे. तर या Sangali जिल्ह्यामुळे ते एका जिल्ह्यातील असल्यामुळे त्यांचं असं नातं झालं होतं असं याच्यातून वाटतंय. या नराधमाला पोलिसांनी एवढी खूप प्रयत्न केले आणि त्या आरोपीला जवळपास बारा तासाच्या आत या आरोपीला पोलिसांनी पकडले. यावर पोलिसांची खरोखरच कमाल म्हणावं. प्राचीची जी हत्या झालेली आहे तर त्या असं खूप दुःखमय वाटतं की अशा घटना का बरं होतात, का बरं अशा मूर्ख लोकांच्या मूर्ख मुलांच्या डोक्यामध्ये असे विचार येतात. मला कधी कधी या गोष्टी सांगतानाच खूप मन रडल्यासारखं होतं की खरंच अशी दुनियामध्ये कसे लोक आहेत, का बरं त्यांना असं वाटत नाही की खरंच आपलं या दुनियामध्ये एक नातं वेगळं असतं, एक माणुसकीचं नातं वेगळं असतं आणि माणूस जाती माणूस जन्माला जात आला म्हणजे आपण कसं राहायचं. मित्रांनो आणि माझ्या बहिणीसारख्या मैत्रिणींनो, मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही मुलासोबत प्रेम करा, जरूर करा, प्रेमाला बंधन नाही, परंतु त्या प्रेमातून तुमचा खरोखर तोटा होतोय का तरी ते प्रेम फक्त तुमचा शरीराचा भा फक्त उपभोग घेण्यासाठी होतोय हा पहिला तुम्ही विचार करायला पाहिजे. तसं तर ज्यावेळेस मैत्री होते त्यावेळेस असं कधी वाटत नसतं, परंतु तुम्ही तुमचे पावलं सावरले पाहिजे असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून या घटनेतून झालेल्या कहाणीतून सांगायचे. मला हे सांगायचे, हा व्हिडिओ सांगताना मला कोणाचे मन दुखायचे हा माझा मुळीच उद्देश नाहीये. माझा हा उद्देश आहे की मित्रमैत्रिणींनो, ज्यावेळेस अशा घटना घडतात आणि पालकांनो ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ जसे तुमच्यापर्यंत येतो तर त्यावेळेस खरोखर एक कान उघडणी होते, एक मन जागृती होतेच. त्यामुळे आम्ही असे व्हिडिओ तुमच्यासाठीच मेहनत करून अपलोड करत असतो. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टीत पाय उचलून पुढचे पाऊल टाकलेले पाहिजेत आणि अशा घटनापासून सावधानगिरी बाळगली पाहिजे. मैत्री करायची असेल तर अशी मैत्री करा की त्या मैत्रीमध्ये एक जसे मुलगा मुलगा मैत्री करतो आणि त्या मुला मुलांचं जसे मैत्रीचं नातं असतं तसेच मुली मुली जसे मैत्री करतात तसेच मुला मुलींचं मैत्रीचं नातं असावं, परंतु ते समजणं हेच महत्त्वाचं असतं. असेच नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटावं हाच माझा माझा उद्देश असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, होतापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तसेच प्राचीच्या नातेवाईकांना माझं एवढं सांगायचं आहे की अशा जर अजून परत घटना घडत असतील तर सावधगिरी बाळगा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि याचबरोबर अशा आरोपीला खरोखरच कडेकोट शिक्षा झाली पाहिजे आणि तीही भर रस्त्यात भर पब्लिकमध्ये झाली आणि त्याला कडेकोट जबरदस्त शिक्षा झाली तरच पब्लिकमध्ये असे ज्या घटना होतील त्या होणार नाहीत. आणि कदाचित अशा जे घटना गुन्हे करत असतील तर ते गुन्हेगार त्यांना जी काही सजा होईल त्या सजाला ही यांना भीती वाटली पाहिजे. असं काहीतरी यांना सजा जर झाली तर कदाचित असे गुन्हे शंभर टक्के होणारच नाही, मला असं सांगायचं आहे. तर मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की असे नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मी नेहमी मेहनत करत असतो. हे व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच असतात, खूप मेहनत केलेली असते. तर माझ्या व्हिडिओला तुमच्याकडून एक सबस्क्राईब नको का? आपली भेट फक्त व्हिडिओच्या माध्यमातूनच होते ना, तुमचा मी चेहरा पाहू शकत, माझा चेहरा तर तुम्ही बघताच. जसं की आपण एखाद्या घरी जातो एक मैत्री म्हणून, एक नातं म्हणून, त्यावेळेस जसे आपण चहा पाणी वगैरे करतो तशीच पद्धत तुमची माझी आहे. माझ माझ्याकडून तुम माझ्या चॅनलला तुमच्याकडून फक्त मला सबस्क्रायबरचीच आशा आहे. आणि चांगला जर व्हिडिओ आवडला असल्यास, तुम्हाला याच्यामध्ये काही जर शिकावं असं वाटत असलं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, ज्या की या व्हिडिओला शेअर करण्यामुळे कोणाचं तरी चांगलं होईल. एखादा जर मन गरीब राहिलं असेल, एखादी व्यक्ती मनाने गरीब असेल तर त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर कुठेतरी त्याचा फायदा होईल. यामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस निरीक्षक, पोलीस सहाय्यक हे जे आहेत यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे आणि त्यांची जी नावं आहेत मी सांगतोय तुम्हाला. यामध्ये सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे आहेत संदीप डोईफोडे आणि त्याला सहाय्यक पोलीस पोलीस आयुक्त म्हणून गुन्हे शाखेचे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, यदु आढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसुरे, सागर जैन, राजकुमार हनुमंते, रामदास मोरगळ, योगेश्वर कोळेकर, त्रिनयन आणि बाळसराफ, सुधीर दांगट, Samir kale, त्यानंतर शशिकांत नांगरे, राहुल सूर्यवंशी, नागेश माळी यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. माझे जेवढे ध्यानात लक्षात नाव आहेत तेवढे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या पोलिसांनी एक मोलाची कामगिरी केली करून या आरोपीला बारा तासाच्या आतच पकडून दिलेले आहे. या सर्वांच्या मनापासून मी धन्यवाद, या सर्वांच्या मनापासून मी खरंच स्वागत करतो. पोलीस पाहिजे तर असेच. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.